नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. खोडवा छाटणी काल केली होती, तर ते काल काय व्हिडिओ बनवायला जमलं नाही. तुम्हाला दाखवायसाठी हा व्हिडिओ बनवतो की काय होतं नेमकं. हा ज्या वेळेला आपण हा छाटणी करायचं राखतो त्यावेळेला हे जमिनीच्या वर जे डोळे असतात ते अंकुरतात आणि त्याला कसलाही आधार न मिळाल्यामुळे थोडे मोठे झाले की ते कोलमडून पडतात आणि जळून जातात. त्यामुळं हा अंकुरल्यामुळे याच्या खालचं जे कोंब असतात त्यांना जोर लागत नाही, ते अंकुरत नाहीत. ज्यावेळेला आपण छाटणी करतो त्यावेळेला असे जोमदार कोंब याला मदत होते. छाटणीचं अवजार मागच्या वेळेला आम्ही बनवलं होतं, त्यावेळेला त्याला पाईप बसवला होता. पाईपपेक्षा लाकडी दांडा असेल तर खूप चांगलं होतं आणि छाटणी करताना खूप सोपं पडतं आहे. असं ज्या वेळेला जमिनीच्या वरचा भाग एक एक डोळा जर निघाला तर एवढे 8 कांडे असले तर 8 डोळे आपले कमी झाले. आणि तोडती करताना काही ठिकाणी पडल्यामुळं असं त्यांच्याकडून राहतातच. एवढा जरी एक एक जरी आपल्याकडं कमी झाला संख्या, ते संख्या नियोजन करायला आपल्याला खूप मदत होते. आणि मॅन्युअली छाटण्यानं आपल्याला जसं जेवढं हवं तेवढं खोलीवर छाटणी करता येते. आणि ट्रॅक्टरच्या साहाय्याने काय होते, काही ठिकाणी खोल जास्त होते, काही ठिकाणी आपल्याला म्हणजे खोली मॅनेज न करल्यामुळं खोडक्यावर निघाले जातात. हे अवघड असं वाटतं पण अवघड नाही ह्याच्यामध्ये काहीच. पाचट व्यवस्थापन पण करा. आणि हे छाटणी करून घेतली की हे असे जे कोंब येतात ते खालून यायला त्यांना ताकद मिळते आणि वरच्यावर असतात असे ह्या टाईपचे. हे इथंच अंकुरलं की हे खालचं फुटत नाही आणि ही विनाकारण संख्येची खाणारी वाढत्या ती कमी होते. त्यामध्ये आपण ना पाचट कुट्टा न करता अखंड सऱ्यामध्ये तसं दाबून घेतला आहे. बरेच जणांचा गैरसमज पसरवला जातो आहे की बगला नाही मारल्या तर ऊसाच्या मुळ्या जुन्या मुळ्या असतात त्या जुन्या झाल्यामुळे नवीन मुळ्या फुटत नाहीत, मुळ्या वाढत नाहीत. तर मी तुम्हाला नंतर याचा व्हिडिओ एक दाखवूनच की याच्यामध्ये ह्या पाचट्याखाली पण किती चांगल्या पांढऱ्या मुळ्या नवीन सुटलेल्या असतात त्या. आत्ताही काही ठिकाणी तसं दिसतंय ते, कारण याच्या खालचा जुना जो पाला होता तो आपण तसाच ठेवलेला आहे. म्हणजे अगोदर जे ऊसाचा पाला सोडलेला होता तो सुद्धा इथं सोडला तसाच. आता ह्या भागामध्ये तुम्हाला मी दाखवून देईन परत की किती नवीन मुळे इथं खाली वाढलेल्या असतात त्या. त्याचा व्हिडिओ मी बनवतो नंतर. गैरसमज पसरवले जातात त्याच्यामुळं शेतकऱ्याचं कन्फ्युजन होतं आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही भेट दिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.